धनगर समाजाच्या वतीने राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन. जळगाव जिल्ह्यातील रावेरमध्येही सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढ्यांसहित रस्त्यावर उतरून बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर करण्यात आला रास्ता रोको. एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी राज्यभरात धनगर समाज आक्रमक झाला असून पंढरपूर येथे सुरू असलेल्या धनगर समाजाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज राज्यभरात धनगर समाजाच्या वतीने आंदोलन केले जात आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढ्यांसह रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करत आपल्या मागण्यांकडे राज्य सरकारचे लक्ष वेधले आहे.
आपण पाहिलं असेल की पंच्याहत्तर वर्षापासून धनगर समाजाचा जो आरक्षणाचा विषय आहे की रचा ड म्हणजे धनगरांना एस टीच्या सवलती भेटल्या पाहिजे, पण ह्या काही राज्यकर्त्यांनी, करामतीकरांनी, बारामतीकरांनी धनगरांवरती नेहमी अन्याय केला आहे की कारण बारामतीचा जर मतदारसंघ राखीव झाला तर त्यांचं मुलं बाळं, त्यांचं नातू पंतू, त्यांचा परिवार कुठं जाईल. पण हा धनगर समाजाचा युवक आता जागा झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत माझ्या धनगर समाजाच्या मुलांच्या हातामध्ये एस टीचे दाखले भेटणार नाही तोपर्यंत माझा धनगर समाजाचा युवक शांत बसणार नाही आणि याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रभर होणार आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये धनगर समाजाची वोटिंग हे निर्णायक आहे. आम्ही कोणाला सत्तेमध्ये बसू शकतो तर सत्तेतून उतारू सुद्धा शकतो. हा धनगर समाजाचा युवक आज पेटलेला आहे.
कोणाला सत्तेवरून उतरवणार आहात मग तुम्ही?
जो धनगर समाजाला आरक्षण देईन त्याला आम्ही डोक्यावर घेऊन चणे नाचू. जो धनगर समाजाचा विरोध करीन, आरक्षणाला विरोध करीन त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या पाच वर्षात पण आरक्षण मिळालं नाही.
पाच वर्षात आरक्षण भेटलं नाही, पण आ, कोर्टाच्या काही निर्देशनानुसार कोर्टामध्ये पण आरक्षण टिकलं पाहिजे. त्या दूरदृष्टिकोनातून धनगरांना ज्या आदिवासींना ज्या सवलती त्या धनगरांना सवलती सुरू झालेल्या आहे आणि फडणवीस सरकारने धनगरांना दहा हजार कोटी दिले आदिवासीच्या धर्तीवरती. फक्त आता यांना काय करायचं की जी आर करायचं, धनगर आणि धनगर एकच आहे आणि एस टीच्या सवलती धनगर समाजाला धनगर जमातीमध्ये द्यायच्या आहे. बस निर्णय अंतिम टप्प्यात आहे आणि काय तो म नरवर झिरवड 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 धनगर समाजाला विरोध करत होता. मधुकरराव पिचडांचे दोन हजार चौदाच्या आधी काय हाल केले, येणाऱ्या काळामध्ये न झिरवड नावाचं विधान भवनामध्ये पण पोहोचणार नाही. ही धनगर समाजाची ताकद आहे. ज्यांनी ज्यांनी धनगर समाजाचा विरोध केला आहे त्यांना सत्तेच्या बाहेर खेचला आहे. आणि ज्या शरद पवारांनी सांगितलं होतं दोन हजार चौदाच्या आधी धनगर समाजाला आरक्षण देऊ, धनगर समाजाची फसवणूक केली होती, त्यांना दोन हजार चौदाच्या आधी सत्तेतून पाय उतार करणार आहात. पाच वर्ष जरी निघाले पण हा धनगर समाजाचा युवक आता झोपला नाही. माझा मेंढपाळाचा पोरगा रानावनामध्ये राहतो, मेंढका जो त्याच्याकडे मेंढी चरतो त्याच्याकडे आता अँड्रॉइडचा मोबाईल आहे. महाराष्ट्रभर काय आंदोलन होणार आहे, महाराष्ट्रामध्ये काय घड घडामोडी होते आहे, एकाच दिवशी एकाच वेळेला पूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोक चालू आहे आणि हा महाराष्ट्राचा युवक आता पेटला आहे. तो आरक्षण कुठे असो, दिल्लीमध्ये सुद्धा धनगर समाज जाऊ शकतो. आज तुम्ही पाहिलं असेल की ह्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची ताकद आता युवक शांत बसणार नाही, कोणाच्या फसव्या आश्वासनाला सुद्धा भीक घालणार नाही.
आमची मागणी धनगर समाजाला एस टीमध्ये समाविष्ट करण्यासाठी शासनाकडे बऱ्याच दिवसापासूनची आमची मागणी आहे. धनगर समाज हा पूर्वापार इतिहास काळापासून महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशामध्ये वास्तव्यास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिल्यानंतर घटनेमध्ये सुद्धा तरतूद केली की धनगर समाज हा आदिवासी समाज आहे, याला अनुसूचित जमातीच्या याच्यामध्ये समाविष्ट करून या समाजाला आरक्षण देण्यात यावे. परंतु तत्कालीन राज्यकर्त्यांनी धनगर समाजाचा बहुसंख्य असल्यामुळे त्यांना जर अनुसूचित जमातीमध्ये जर समाविष्ट केला तर त्यांच्या राजकीय भवितव्य धोक्यात येईल हे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जाणून बुजून धनगर समाजाला वंचित ठेवून एन टीचे आरक्षण तात्पुरतं देऊन त्यांच्या तोंडाला पानं पुसलीत व धनगर समाज धनगर धनगर ही जमात महाराष्ट्रामध्ये भारतात कुठेही अस्तित्वात नसताना एकोणीसशे छप्पन साली जाणून बुजून धनगर ही जमात अस्तित्वात आहे असा एक प्रोपोगंडा त्यांनी राबविला व धनगर व धनगड ही वेगळी जमात आहे, धनगर जमात ही एस टीमध्ये मोडते व धनगर ही अनुसूचित जमातीमध्ये येत नाहीत अशा प्रकारचं त्यांनी वातावरण निर्माण केलं. एकोणीसशे नव्वदपासून धनगर समाजाच्या सर्व महाराष्ट्रातील नेत्यांनी एका व्यासपीठावर येऊन हा लढा, आरक्षणाचा लढा पुढे चालू ठेवला. आता वेळोवेळी आमच्या समाजाचे नेत्यांनी आंदोलनं करून या याला पुनरुज्जीवित केलेलं आहे. आजही बारामती आणि लातूर येथे आमच्या समाजाचे काही नेते उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती ही चिंताजनक आहे. त्यांच्या समर्थनार्थ पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक तालुका स्तरावर धनगर समाजाच्या वतीने आज रस्ता रोको करण्यात आलेला आहे. मी शासनाला अल्टिमेटम देऊ इच्छितो की धनगर समाजाच्या नेत्यांच्या तब्येतीचं जर काही बरे वाईट झालं तर याला संपूर्ण शासन जबाबदार राहील.
तालुका धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन बरेच दिवसापासून आमच्या धनगर समाजाची मागणी आहे की धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेत तसं तरतुदीसुद्धा केलेली आहेत. धनगरांना आरक्षण द्यावं असं फक्त एक स्पेलिंग मिस्टेक झाल्यामुळे आमच्या धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळू शकत नाही. खरं म्हणजे धनगर समाज हा गावोगावी जर आपण बघितला तर शेळ्या मेंढ्या पाळणारा समाज आहे आणि गरीब परिस्थिती अतिशय गरीब समाज आहे, मग गोरगरीब आहेत आणि म्हणून त्यांचा आर्थिक विकास करायचा असेल, राजकीय विकास करायचा असेल तर त्यांना आरक्षण जर मिळालं तर त्यांचा या धनगर समाजाचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बरेच दिवसांपासून जी आमची मागणी आहे तर शासनाला या ठिकाणी आम्ही रावेर तालुका धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो की लवकर लवकरात लवकर या ठिकाणी धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावं. आणि आता पंढरपूरला जे आमच्या धनगर समाजाचे कार्यकर्ते काही उपोषणाला बसले आहेत, काही बारामतीला बसले आहेत, त्यांनासुद्धा या धनगर समाज रावेर तालुक्याच्या वतीनं आम्ही पूर्ण पाठिंबा देतो. त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर पूर्ण महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्ही परत एकदा सर्व विनंती करतो की आज जळगाव जिल्ह्यात सम जवळजवळ प्रत्येक तालुक्यात या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन झालेलं आहे आणि शासनाने जर याची दखल नाही घेतली तर आम्ही हे तीव्र आंदोलन डबल छेडू आणि शासनालासुद्धा सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही.